प्रत्येक देवीच्या पूजेत एक खास प्रसाद असतो. गणपतीला मोदक, संतोषी मातेच्या व्रतात गुळभात. पण विदर्भ मराठवाड्यात गौरी महालक्ष्मी पूजेत जे दोन प्रसाद कधीही चुकत नाहीत ते म्हणजे आंबील आणि गुळवणी. एक साधेपणाचं प्रतीक आणि दुसरं गोडव्याचं प्रतीक. पण देवीला हे दोन्ही का एवढे प्रिय झाले? पूर्वी एकदा भयंकर दुष्काळ पडला. लोक उपाशी, अन्नधान्य संपलेलं, पण भक्तांनी गौरी महालक्ष्मीची पूजा सोडली नाही. एका भक्त स्त्रीला स्वप्नात देवीचं दर्शन झालं. देवी म्हणाली, माझ्या भक्तांना मी उपाशी ठेवणार नाही. साधं का असेना, पण प्रेमाने अर्पण केलेलं अन्न मला प्रिय आहे. ज्वारीचं पीठ ताकात शिजवून करा, त्यालाच आंबील म्हणतात. तेच नैवेद्य दाखवा आणि भक्तांनी वाटून खा. दुसऱ्या दिवशी तसं केलं. आश्चर्य म्हणजे आंबील कधी संपेना. सगळे तृप्त झाले. तेव्हापासून आंबील प्रसादाची परंपरा सुरू झाली. दुसरी एक कथा सांगते की एका गरीब कुटुंबात गौरी गणपती बसवले होते. घरात गोड पदार्थ नव्हता. स्त्रीला काळजी वाटली, आईला गोड नैवेद्य कसा दाखवू? तेवढ्यात एक वृद्धा, जिचं रूप होतं देवीचंच, आली आणि म्हणाली, गोडवा पैशात नसतो, गोडवा मनात असतो. गूळ पाण्यात विरघळव, त्यात थोडं तूप घाल. हीच आहे गुळवणी. ती दाखवली तरी मी प्रसन्न होईन. स्त्रीनं तसं केलं, गुळवणी केली. पूजा झाल्यावर कुटुंबात असा आनंद आणि गोडवा भरला की गावभरात ही परंपरा रुजली. आंबील हा पदार्थ श्रीमंत गरीब सगळ्यांना परवडणारा. देवीने दाखवून दिलं की तिला चैनीपेक्षा साधेपणा प्रिय आहे. आईला मुलांनी काय दिलं हे महत्वाचं नसतं, तर ते दिलं किती प्रेमाने दिलंय हे महत्वाचं असतं. गुळवणी म्हणजे गोडवा, सौख्य आणि समाधान. गूळ हा ऊर्जादायी आणि तूप हे पोषणदायी. देवीला गोड नैवेद्य दाखवणं म्हणजे जीवनात गोडवा आणि समाधान नांदो अशी प्रार्थना. ज्वारी आणि ताक विदर्भ मराठवाड्याचं मुख्य अन्न. देवीला ते अर्पण करणं म्हणजे आई पृथ्वीचा आणि शेतकऱ्याचा सन्मान. त्याचबरोबर आंबील पचायला हलकी, शुद्ध आणि सात्विक, तर गुळवणी शरीराला ऊर्जा आणि समाधान देणारी. म्हणजेच हे दोन्ही प्रसाद आरोग्य आणि संतुलनाचं प्रतीक. आंबील समानतेचं प्रतीक. देवीसमोर श्रीमंत गरीब सगळे समान. आणि लक्षात घ्या, आई लहान बाळाला पहिल्यांदा द्रव, पेजेसारखं हलकं अन्न देते. आंबील त्याचं प्रतिरूप आहे.
गुळवणी म्हणजे त्या अन्नातला गोडवा, म्हणजेच आईचं ममत्व, जीवनाचं गोडवा, दोन्ही एकत्र आले. आजही विदर्भ मराठवाड्यात गौरी महालक्ष्मी पूजेत आंबील आणि गुळवणी प्रसाद दाखवले जातात, कारण ते फक्त पदार्थ नाहीत तर संदेश आहेत. आंबील शिकवते साधेपणा, समानता आणि आरोग्य. गुळवणी देते गोडवा, आनंद आणि सौख्य. आणि दोन्ही मिळून सांगतात, जीवनात साधेपणा आणि गोडवा नांदला पाहिजे. म्हणूनच आंबील आणि गुळवणी हे प्रसाद आई महालक्ष्मीच्या कृपेचं, आरोग्याचं आणि सुख शांतीचं प्रतीक आहेत.
लहानपणी आईच्या हातची आंबील खाल्ली आहे का?
तो चविष्ट गोडवा अजूनही आठवतोय? तर चला, ही आठवण सगळ्यांसोबत शेअर करूया. हा व्हिडिओ सबस्क्राईब करा आणि विसरलेली परंपरा परत आणूया. भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.